नमस्कार. महिलांच्या आरोग्याची गुरुकिल्ली आयुर्वेद या सिरीजमध्ये मी डॉक्टर प्रेरणा बेरी कालेकर तुमचं स्वागत करते. आजचा विषय आहे पाळी. पाळी हा स्त्रीच्या आयुष्यातला अविभाज्य भाग आहे. स्त्रीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी पाळी ही हेल्दी, आरोग्यपूर्ण असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे योग्य वयात पाळी सुरू होणं आणि ती नियमित असणं हे अतिशय गरजेचं आहे. आजकाल 8 ते 10 वर्षांपासून पाळी ही सुरू होते, म्हणजेच पाळी सुरू होण्याचं वय हे अलीकडे आलेलं आहे. अशा वेळी त्यांना योग्य शास्त्रीय माहिती देणं, योग्य समुपदेशन करणं हे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक बदलांना सामोरं जाण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर योग्य आहार, व्यायाम आणि औषधं हेही गरजेचं आहे. मुलींच्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो, त्यामुळे अतिशय सकारात्मकतेने त्यांनी हा पार करणं हे गरजेचं आहे. पाळी सुरू झाल्यानंतर ती नियमित असणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण यावरच आपलं शारीरिक, मानसिक आरोग्य आणि सौंदर्य देखील अवलंबून आहे. 28 ते 45 दिवसांची साधारणतः सायकल असते. यामध्ये थोडासा थकवा असणं एवढंच अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त समजा काही लक्षणं असतील तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला हा घेतला गेला पाहिजे. जसं की छातीत दुखणं, जड होणं, पोटात दुखणं, पिंपल्स, मळमळ, उलट्या, चक्कर, जास्त फ्लो असणं किंवा जास्त दिवस फ्लो असणं, यासाठी औषधं आणि पंचकर्म उपचार हे नक्कीच घेतले गेले पाहिजेत. आजकाल PCOD, PCOS हे लहान मुलींमध्ये पण दिसायला लागले. त्यामुळे वजनावर नियंत्रण ठेवणं, योग्य आहार, योग्य व्यायाम आणि पाळीच्या कोणत्याही तक्रारींकडे दुर्लक्ष न करणं हे गरजेचं आहे. पाळीच्या तक्रारींमुळे अनेक सौंदर्य समस्या ह्या निर्माण होतात. पिंपल्स, पिगमेंटेशन, वांग, स्थूलता, हेअर ग्रोथ यासारख्या तक्रारी ह्या केवळ फेस पॅक आणि क्रीम्स लावून ह्या बऱ्या नाही होणार. त्यामुळे आपल्या सौंदर्य समस्यांचं योग्य ते निदान करून घेऊन त्याच्यावर औषधं आणि पंचकर्म उपचार करणं हे खूप गरजेचं आहे. चला तर मग आज ठरवूयात की पाळीच्या कोणत्याही तक्रारींकडे दुर्लक्ष करणार नाही, कारण यावरच आपलं आरोग्य आणि सौंदर्य हे अवलंबून आहे.